जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो 6वा हप्ता आहे त्याचं जे वितरण आहे ते उद्यापासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण हे ट्विटरवर ही माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी 6व्या हप्त्याचे 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती देवेंद्र फडणवीस यांच्या ट्विटर अकाउंटवरून देण्यात आलेली आहे, CMO महाराष्ट्राच्या. तर निश्चितपणे उद्यापासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि याची तारीख पण फिक्स झालेली, म्हणजे आज 28 मार्च 2025 आहे. मित्रांनो, यावर्षीचा पहिला हप्ता आहे आणि योजना सुरू झाल्यापासूनचा हा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि या या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की उद्यापासून 93.26 लाख शेतकऱ्यांना 2169 कोटी रुपयांची रक्कम DBT संलग्न तसेच सक्रिय बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार म्हणून सुद्धा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेले आहेत. आणि खाली एक वृत्तपत्र परिषदेसाठी जाहीर म्हणजे पत्रक दिलेलं आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता निधी वितरण करण्यासाठी तर शेतकऱ्यांना जर तुम्हाला मित्रांनो हे पाहिजे असेल तर तुम्ही या ट्विटर अकाउंटवरून माहितीसुद्धा बघू शकता. आतापर्यंत किती किती म्हणजे लाभ किती दिलेला आहे, कसा आहे काय मित्रांनो, आणि कोणत्या कोणत्या वेळेस किती. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यात 90.26 86 लाख शेतकरी कुटुंबांना 8,961.31 कोटीचा लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की शेवटच्या खाल्ल्या दोन ओळी ज्या आहेत त्यानुसार राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबाचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे सुमारे 2169 कोटी लाभ आधार DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करा पण विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.